तर आजच्या सेक्शनमध्ये आपण एक्सेलमधले काही प्रश्न पाहणार आहोत. 20च्या समोरचे प्रश्न पाहूत आपण. प्रॅक्टिकलवर जाऊत, एक्सेलवर जाऊत, 20च्या समोरचे प्रश्न बघू. 20चे काल 20पर्यंत पाहिले आपण, 20च्या समोरचे प्रश्न बघू. दिलेल्या स्प्रेडशीटमध्ये C8 ते C8 sale रेंजचे फॉर्मॅटिंग काढून टाका. C8 पासून ते H8चं फॉर्मॅटिंग काढायचं आहे. सेल C8 आणि H8 कुठे चेक करायचं. थोडं खाली सरकूत आपण इथं, तर इथं C column आहे, इथं 8 R C8 दिसते का? C8 ते H8 इथपर्यंत सिलेक्ट करायचं आणि या क्लिअर फॉर्मॅटिंगवर जायचं. क्लिअर फॉर्मॅटिंग नावाचा जो टूल आहे तो या ठिकाणी आहे आणि इथून क्लिअर फॉर्मॅट करायचं. इथे क्लिक केल्या केल्या याच्यातलं सगळं डेटा हा क्लिअर फॉर्मॅट झाला, माहिती राहिली तशीच, बाकी सगळं जे कलर्स, स्टाईल, इफेक्ट वापरले ते सगळे निघून गेलं. याला सबमिट करायचं. पुढचा प्रश्न, सेल G15 मध्ये योग्य फंक्शनचा उपयोग करून इकॉनॉमिक विषयाचे सर्वात कमी मार्क दाखवा. तर इकॉनॉमिक विषयामध्ये सर्वात कमी मार्क कोणाला कमी पडले ते बघायचं आहे, पण ते G15 मध्येच उत्तर काढायचं. त्यासाठी आपण काय करायचं, अगोदर G15 या सेलवर जायचं. तर G15 sale कोणता बघायचा, G आहे कॉलम आणि 15वा रो म्हणजे हा डब्बा आहे G15. या सेलवर जायचं. इथं सम या ठिकाणी मिनिमम नावाचं फंक्शन वापरायचं, कमीत कमी मार्क कोणाला पडले दाखवायचे, तर मिनिमम फंक्शन वापरायचं. इथं क्लिक करायचं आणि इथून ते इथपर्यंत व्यवस्थित सिलेक्ट करायचं, एंटर करायचं. तर सर्वात कमी मार्क 40 मार्क घेणारा विद्यार्थी कोण आहे, तर तो आहे असीम खान नावाचा पर्सन आहे, त्यानं सर्वात कमी 40 मार्क घेतले. दिलेल्या स्प्रेडशीटमध्ये A1 ते D1 चे फॉर्मॅटिंग काढून टाका. पुन्हा तोच प्रश्न आला तशाच प्रकारचा. A1 sale हा आहे, ते D1 sale select करायचा आणि या सगळ्या सेलचं फॉर्मॅटिंग करण्यासाठी क्लिअरवर जायचं आणि क्लिअर फॉर्मॅट नावाचा पर्याय वापरायचा. तर त्यानंतर या ठिकाणी सबमिट नावाचं एक टूल आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि सबमिट करायचं. उत्तर आपलं बरोबर आहे. कॉलम बी हा Z to A ऑर्डरमध्ये सॉर्ट करून डेटा अरेंज करा असा प्रश्न आहे. डाटा अरेंज करायचा आहे आपल्याला, तर Z to A प्रकारामध्ये अरेंज करायचं आहे. कुठला कॉलम करायचा आहे, बी कॉलम. बी कॉलम कोणता आहे चेक करायचं आहे. कॉलम बी जो आहे तो हा बी कॉलम आपला हा दिसतोय, त्याचं नाव आहे पर्टिक्युलर नावाचा कॉलम बी आहे. या बी कॉलम मधला जो खालचा डेटा बी कॉलम या सेलवर क्लिक करायचं, पर्टिक्युलरवर क्लिक करायचं आणि याला Z to A मध्ये सॉर्ट करायचं. या पर्टिक्युलर हेडला क्लिक करायचं, इथून सॉर्ट टूलवर जायचं, सॉर्ट टूल इथं आहे आणि याच्यातून Z to A नावाचा हा प्रकार निवडायचा आणि हा डाटा असा अरेंज झाला. अरेंज म्हणजे असा व्यवस्थित झाला. तर हा डाटा अरेंज केला आपण, सबमिट करायचं.
पुढचा प्रश्न, कॉलम ई A to Z मध्ये ऑर्डरमध्ये सॉर्ट करून डाटा अरेंज करा. पुन्हा तसाच प्रश्न आला. तर कॉलम ई जो आहे, हा ई कॉलमचा जो हेड आहे तो म्हणजे एज आहे. एजमधला जे डेटा लिहिलेला आहे तो आपल्याला A to Z म्हणजे सर्वात कमी वयाचा मुलगा वर पाहिजे आणि सर्वात जास्त वयाचा मुलगा खाली पाहिजे. तर त्यासाठी या एज कॉलमच्या हेडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत सॉर्टवर जायचं आहे आणि याला A to Z या बटनावर क्लिक करायचं आहे. तर सर्वात कमी एजचा माणूस वर आलं आणि सर्वात जास्त एजचा जो पर्सन आहे तो खाली गेला. तर असं आपल्याला करायचं आहे. तो आपण हा प्रश्न केला, सबमिट केलं, उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघायचा आहे, एफ कॉलमला Z to A मध्ये सॉर्ट करायचा आहे. पुन्हा तसाच आहे. तर एफ कॉलम बघायचा कोणता आहे. एफ कॉलम हा मार्क नावाचा कॉलम, याला क्लिक करायचं आणि याला सॉर्टवर जायचं आणि Z to A मध्ये सर्वात जास्त मार्कवाला वर आणि सर्वात कमी मार्कवाला खाली विद्यार्थी जाईल. आला हा डाटा, सर्वात लो हायेस्ट व्हॅल्यूचा मार्कचा असलेला डेटा वर आला आणि सर्वात कमीचा खाली गेला. सबमिट करा, उत्तर बरोबर आलं. त्यानंतरचा प्रश्न काय आहे तर हो हॉलिडे लिस्ट वर्कशीटला मूव्ह करा आणि वर्कशीट लिस्ट नंतर इन्सर्ट करा. तर ही शीट आहे, याच्यामध्ये अनेक शीट दिसतात खाली आपल्याला. या ठिकाणी हॉलिडे नावाची जी शीट आहे याला लिस्ट इन्फो नंतर ठेवायचं, म्हणजे याच्या अगोदर असायला पाहिजे, लिस्ट इन्फोच्या अगोदर असायला पाहिजे. मग काय करायचं, हॉलिडे लिस्टला पकडायचं आहे आणि हे जे असं डॉक्युमेंट दिसतंय, काळा ठिपका दिसतोय, याच्या समोर याच्यापर्यंत थांबायला ठेवायचं आणि सोडून टाकून द्यायचं. बघा तो समोर आला का बघायचं असं. तर अशा प्रकारे करून बघायचं आहे. खूप सोपा प्रश्न आहे असाच. दिलेल्या स्प्रेडशीटमध्ये हेडरच्या सेंटरमध्ये पेमेंट डिटेल लिहायचं आहे आणि हेडर फुटर एंटर केल्यानंतर A1 सेलवर क्लिक करायचं आहे. बघा हा प्रश्न बार बार परीक्षेमध्ये येत असतो. हेडरच्या सेंटरमध्ये हा पेज आहे, ह्या पेजवर इथे एक हेडर शब्द लिहिलेला आहे. हा सेंटरचा एरिया आहे, हा लेफ्टचा आहे आणि याच पेजचा हा राईटचा एरिया आहे. तर सेंटरचा एरिया इथं मध्येच क्लिक करायचं आणि याच्यामध्ये पेमेंट डिटेल लिहायचं आहे, PAYMENT payment असं लिहायचं आहे, DETAILS details असं लिहायचं आहे. आणि त्यानंतर हे लिहिल्यानंतर A1 या सेलवर क्लिक करायचं आहे. A1 हा A आणि 1 हा डबा हा आहे, या डब्यावर इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतरच सबमिट करायचं. असं जर नाही केलं तर आपला प्रश्न चुकतो आणि मार्क आपले कटतात. हे ध्यानात ठेवायचं आणि इथं सबमिट नावाचं एक बटन आहे, इथे क्लिक करायचं. दिलेल्या स्प्रेडशीटमध्ये हेडरच्या सेंटरमध्ये पेमेंट लिहिलेले आताच केलं आपण. पुढचा प्रश्न, कार लोन शीटला वर्कशीटला मूव्ह करा आणि तिचे वर्कशीटचे होम नंतर इन्सर्ट करा. आताच आपण केलो हा प्रश्न. कार लोनला आपल्याला उचलायचं आहे आणि होम लोनच्या अगोदर ठेवायचं, त्यासाठी याला पकडायचं आहे, असं सोडायचं नाही, माऊसचं पॉइंटर सोडून टाकून द्यायचं आता. तर ते असं मूव्ह झालं. वर्कशीट ऑक्टोबरला मूव्ह करा, ती शीट 1 नंतर ठेवा, नंतर ठेवा. तसंच करायचं, ऑक्टोबर शीटला पकडायचं आहे, त्याच्या पुढच्या साईड नेऊन ठेवायचं आहे.
दिलेल्या स्प्रेडशीटमध्ये पर्सनल मंथली बजेट शीटच्या नंतर एक नवीन वर्कशीट समावेश करा, त्याला नाव काय द्या? बजेट. कसं करणार आपण? हे पर्सनल मंथली बजेट शीटच्या नंतर एक नवीन वर्कशीट समावेश करायची आहे, या प्लसवर क्लिक करायचं आहे आणि याला डबल क्लिक करायचं आहे या शीटला आणि याचं नाव बजेट लिहायचं आहे, BUDGET असं लिहायचं आहे, एंटर करायचं, BUDGET असं लिहायचं, BUDGET असं लिहायचं आहे, एंटर करायचं आणि याला सबमिट करायचं आहे. असं दिलेल्या वर्कबुक ऑडिट वर्कशीट काढून टाका म्हणले, खूप सोपा प्रश्न आहे. ऑडिट नावाची जी वर्कशीट आहे नकोच आहे आपल्याला, ही वर्कशीट नकोच आहे. राईट क्लिक करायचं आहे याच्यावर आणि डिलीटवर क्लिक करायचं आणि याला सबमिट करायचं. शीट 1ला मूव्ह करा, ते स्थान शीट 3 नंतर ठेवा. परत तसाच प्रश्न आलेला आहे. शीट 1ला पकडायचं, शीट 3 नंतर ठेवायचं, सोडून टाकून द्यायचं. शीट 1चे नाव बदलून मार्कशीट करा, टॅब कलर रेड करा. हा प्रश्न हमेशा येतो. शीट 1ला नाव बदलायचं आहे, डबल क्लिक करायचं आहे, याचं नाव मार्कशीट लिहायचं आहे, मार्क शीट असं लिहायचं आहे. त्यानंतर याचा टॅब कलर राईट क्लिक करायचा आहे याच्यावर आणि टॅब कलरवर जायचं आणि याचा टॅब कलर रेड करायचा. हा टॅब कलर रेड कलर केला असं आणि याला सबमिट करायचं. रिझल्ट टेम्पलेट शीटचे नाव बदलून नेम लिस्ट करा. रिझल्ट शीट दिसते हे, याला डबल क्लिक करायचं आणि याचं नाव लिहायचं, नेम लिस्ट लिहायचं, नेम लिस्ट असं लिहायचं आणि मग याला सबमिट करायचं. संपूर्ण वर्षीची अलाइनमेंट बदलून हॉरिझॉन्टल सेंटर व्हर्टिकल सेंटर करा, असा हा प्रश्न आहे. संपूर्ण वर्कशीटची अलाइनमेंट बदलायची आहे. ही पूर्ण वर्कशीटची अलाइनमेंट बदलण्यासाठी अगोदर आपण काय करायचं आहे, या कोणत्याला क्लिक करायचं. हे दिसते का तुम्हाला? हा कोणता कॉर्नर्स, हा या पॉईंटला क्लिक करायचं. इथं क्लिक केल्या केल्या पूर्ण वर्कशीट सिलेक्ट झाली अशी. आणि या शीटला हॉरिझॉन्टल सेंटर व्हर्टिकल सेंटर करायचं आहे. हॉरिझॉन्टल सेंटरला इथं क्लिक करायचं आहे, व्हर्टिकल सेंटरला इथं क्लिक करायचं आणि मग हे दोन्ही ठिकाणी क्लिक केल्यानंतरच मग सबमिट करायचं. दिलेल्या वर्कशीटमध्ये टेक्स्ट अलाइनमेंटमधून संपूर्ण शीटची हॉरिझॉन्टल सेंटर व्हर्टिकल सेंटर करा. तसाच प्रश्न आहे, तेच प्रश्न आहे, फक्त प्रश्नाचं स्वरूप बदल, लांबलचक पद्धतीने प्रश्न लिहिला. तर दिलेल्या वर्षी टेक्स्ट अलाइनमेंट संपूर्ण शीटची अलाइनमेंट इथं क्लिक करायचं आहे, इथं हॉरिझॉन्टल सेंटर करायचं आहे, परत व्हर्टिकल सेंटर करायचं आहे, सबमिट करायचं. सेल A4 ते H4 blood donation शीटला heading merge and centre करा. हे जे हेडिंग्स आहे दिलेली ब्लड डोनेर डेटाबेस, या जे हेडिंगला सेंटरला ठेवायचं आहे पूर्ण पेजच्या. या कुठून A4 पासनं A4ला क्लिक करायचं आहे. इथं A4 डब्बा हा आहे, हा सेल A4 आहे, दिसत नसेल तर थोडं मी इकडे सरकवतो शीटला. A4 हा डब्बा आहे आणि H4 पर्यंत म्हणजे याच्या पुढच्या इथपर्यंत सिलेक्ट करायचं आहे. या सेलपासनं ते या सेलपर्यंत सिलेक्ट करायचं आहे, मर्ज अँड सेंटर करायचं आहे आणि मगच याला सबमिट करायचं.
A2 ते C2 पर्यंत हॉलिडे लिस्टला मर्ज अँड सेंटर करा. तसाच प्रश्न आहे. A2 पासून ते C2 पर्यंत, A2 डबा हा आहे आणि C2 डबा म्हणजे इथपर्यंत सिलेक्ट करायचं, C पर्यंत सिलेक्ट करायचं. A2 ते C2 दिसतोय का आपल्याला? A2 ते C2, हा A2 ते C2 select करायचं आहे आणि याला मर्ज अँड सेंटर करायचं आहे आणि याला सबमिट करायचं आहे. असं करायचं. D4 ते D11चे इंडेंट एक कॅरेक्टरने वाढवायचे. हा प्रश्न हमेशा बरोबर येतो. तर A4 पासून कुठून म्हणलं बघा, D4 पासून, D4 डब्बा हा आहे, हा D column 4 डब्बा हा आहे आणि शेवटी जे आहे D11 पर्यंत सिलेक्ट करायचं. याचं इंडेंट एक कॅरेक्टरने वाढवायचं. इंडेंट वाढवण्यासाठी हा जो टूल दिसतो इंडेंट, इन्क्रीज इंडेंट, याच्यावर एकदाच क्लिक करायचं, थोडं समोर सरकल्यासारखं होतं. तिथली माहिती. आता बघा सबमिट करा, तर आता आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. B2 सेलला अनमर्ज करा म्हणले, म्हणजे मर्ज केलेला आहे त्याला अनमर्ज करायचं. हा B2 sale हा डब्बा आहे, पूर्ण हा डब्बा B2चा आहे, एकच डब्बा आहे, पण याला अनेक अनमर्ज करायचं आहे, म्हणजे अनेक सेलमध्ये विभाजित करायचं आहे. इथंच जायचं आहे आणि याला अनमर्ज करायचं आहे. बघा हा सगळा सेल अनमर्ज झाला अशा प्रकारे आणि मग सबमिट करा. अशा प्रकारे आपण एक्सेलचे 20 प्रश्न सांगितले. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तो परत परत पहा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक ऑप्शन हा कळायला लागेल आणि परीक्षेत आपल्याला याचा खूप मोठा फायदा आपल्याला होईल. धन्यवाद.